नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे आनंदवन वरोरा या ठिकाणी. तर या ठिकाणी हे आपल्या समोर जे दिसत आहेत हे काका, हे ह्या इथं जे आपल्याला ह्या ज्या कलाकृती दिसत आहेत ना, हे स्वतः या काकांनी बनवलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण अजून माहिती जाणून घेऊ की काका हे कशापासून बनवलं जाते, तुमचं पूर्ण नाव आणि तुमची पूर्ण माहिती सांगा प्रथमतः.
माझं नाव गोविंदा काशीनाथ खोडपे. मी आंध्र प्रदेशमधून आलो आहे. आदिलाबाद जिल्हा आमचा आणि गाव माझं पाटण आहे, मंडल बेला. तिथून मी इथे आलो. वयाच्या बाराव्या वर्षी हा मला कुष्ठरोग झाला. माझ्या भावाने आणून इथं ठेवलं मला आणि मग इथेच मी काम करायला लागलो. काम करायला लागलो नंतर मग काय झालं, इथे एक चंद्रमणी म्हणून बाबांची मिस्त्री होती. त्यांना एक हात नव्हता इथे, ते लाकडी हातपासून काम करायचे. ते म्हातारे झाले होते. त्यांच्यासोबत मला डॉक्टर भाऊने आणि बाबांनी असं सांगितलं का की त्यांची सेवा कर, त्यांची त्या मिस्त्रीची सेवा कर, सेवा करून त्यांचे गुण तू घे. ही कला त्याच्यासोबत जायला नको आहे, ही कला जिवंत राहिली पाहिजे, आपल्या इथेच राहिली पाहिजे. आणि असं मला सांगितले. मी तशीच त्याची सेवा पंधरा वर्षे केली. पंधरा वर्ष सेवा करून हे काम मी त्यांच्याकडून पूर्ण शिकून घेतलं. शिकून घेतल्यानंतर मग ते परत मरण पावले. आता पंचवीस वर्ष ते मरण पावले आणि मी ही कला सगळं जिवंत ठेवली आहे, चालू आहे. आता माझ्या हाताने सगळं हे कामं झाले, सगळं चालू आहे.
तुम्ही काका आता तुम्ही म्हटले की तुम्ही आंध्र प्रदेशचे आहे, बरोबर ना?
हो.
मग आंध्र प्रदेश आणि इथली भाषा वेगवेगळी आहे ना, तरी पण तुम्ही एकदम उत्कृष्ट अशी मराठी बोलताय.
होय. होय. मराठी म्हणजे आता मला इथे किती वर्ष झाले, म्हणजे पंचेचाळीस वर्ष झाले.
तुम्ही इथं आलेले पंचेचाळीस वर्ष झाले,
पंचेचाळीस वर्ष झाले. आणि माझी मातृभाषा म्हणजे मराठीच आहे.
हो का?
म्हणजे आंध्रा आणि महाराष्ट्राच्या बार्डावर आहोत.
बॉर्डरवर.
हां, बार्डावर आहे जवळ.
अच्छा
इथे येणं जाणं म मला मराठी, तेलुगू भाषा, हिंदी भाषा सगळी काही येतं, दोन चार भाषा येतो.
अच्छा.
आणि इथे मी आलो कामाला.
आणि ह्या ज्या कलाकृती ज्या बनवलेल्या आहेत लाकडापासून, ह्या कोणत्या लाकडापासून बनवलेल्या आहेत?
ही सागाची आहे. प्रत्येक प्रत्येक जातीचं लाकूड आहे. हे बघा, हे असं कार्विंग काम करायचं असलं तर सागाचं लाकूड पाहिजे.
अच्छा,
हां, आणि लॅम्प करायचे असले, कोणते काही करायचं असलं तर मग कोणची कोणचंही लाकूड चालेल. आणि याला वर्षा वर्षातून एक वेळा पालिश मारत राहावं लागते.
हो का?
हो, टचूड मारत राहावं लागते, मग त्याला काही होणार नाही, त्याचं आयुष्य वाढेल.
हे इथं जे एवढे हे ज्या कलाकृती जे बनवलेले आहेत, तुम्ही स्वतः बनवलेले आहेत का तुमच्या जोडीला अजून कोण आहे तिथे?
माझ्या मिस्त्रीच्या काही ते आहे ठेवलेल्या पाच सहा सात आठ वस्तू आहेत.
हम्म.
आणि मग मी दुसऱ्यांना शिक्षण देतो. त्या मुलाईकडून मी काही शिक करून घेतले आणि नंतर मी दुरुस्त करतो, नंतर इथंच ठेवतो आम्ही.
तसं बघितलं तर इथं जवळजवळ एक साधारण एक दोन अडीचशे तर कलाकृती आहेत वेगवेगळ्या.
होय होय.
आणि ह्याचं सेल केलं जात नाही, हे फक्त प्रदर्शनासाठी इथं
नाही, फक्त फक्त प्रदर्शनासाठी. लोक मागतात, पाहुणे लोक कितीतरी जे वाटेल ती किंमत देतो म्हणतात, परंतु आम्ही विकत नाही, हे सेल नाही करत, फक्त लोकांना बघण्यासाठी प्रदर्शन.
इथं खूप मोठे मोठे लोक हे या ठिकाणी भेट देत असतील ना?
हो, मोठे मोठे लोक या या ठिकाणी भेट देतो. बरेचसे लोक येतात, बघण्यासाठी येतात, भेटीसाठी येतात. आणि
ही एवढी अशी सुंदर अशी कलाकृती असूनही हे बघण्यासाठी कोणताही चार्जेस आकारला जात नाही, फक्त मो पूर्णपणे मोफत ही कलाकृती ब बघण्यासाठी लोकांसाठी खुली आहे.
हो, फक्त बघण्यासाठीच आहे, खुली आहे. कधी या तुम्ही, कधी या बघा आणि आपल्या मनाला शांत करून इथे बघून जावा. आपण
सकाळचं हे किती वाजता चालू होतं
सकाळी होतो नऊ वाजता,
आणि संध्याकाळी बंद किती वाजता होतं?
स म्हणजे नऊ वाजता सकाळी चालू होतो आणि बाराला बंद होतो, पुन्हा एकला चालू होतो आणि परत मग साडेपाचला बंद होतो.
अच्छा अच्छा. असं सुट्टी वगैरे कोणता वार वगैरे असं बंद कधी राहतं हे आनंदवन?
अस असते, बुधवारला बंद असते, पूर्णपणे बुधवारला बंद असते.
पूर्णपणे बुधवारला बंदच राहते. हा किती एकराचा परिसर आहे साधारण?
हा साधारण सहाशे एकर आहे.
सहाशे एकरामध्ये पूर्ण हे आनंदवन आहे.
सहाशे एकरमध्ये आनंदवन आहे.
तर पहा मित्रांनो, ह्या काकांनी अशी किती आपल्याला उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. खरंच हे आनंदवनमध्ये येऊन बघण्यासारख्याच कलाकृती आहेत, ह्या पूर्णपणे हाताने त्यांनी बनवलेल्या आहेत. आणि हे असे चित्र खरंच हे दुर्मिळ चित्र आहे, परंतु जर हे बघायचे असतील तर खरंच एकदा ह्या आनंदवनला भेट द्यावी असं हे म्हणणं आहे. काका बघा, हे बघा आता काका आपल्याला दाखवत आहेत. ह्या बाटलीमध्ये बघा, ही किती सुंदर अशी कला कलाकृती बनवलेली आहे.
हे बघा, बाटलीमध्ये
कशी ही त्या बाटलीमध्ये तयार केली असेल
ही घर आहे. ही कला जे आपल्याला बनवायचं आहे ते बाहेर बनवून घ्यायचं पूर्ण, नंतर मग त्याला सगळं सुटे सुटे करून टाकायचे, मग पार्ट पार्ट एक एक पार्ट एक एक पार्ट टाकून सायकलच्या स्पोकनीमध्ये बरोबर जोडायचे.
म्हणजे बघा, एवढी कठीण असणारी ही कलाकृती एवढे छोट्याशा बाटलीच्या बघा, एवढे हेतून किती छोटंसं आहे, त्याच्यामधून एवढे मोठं असं घर त्या बाटलीमध्ये काकांनी बनवलेलं आहे.
होय
खूप सुंदर.
होय सर,
अच्छा,
सायकलचे स्पोक आहे, सायकलच्या स्पोकने बनवतो. कोणतीही वस्तू बनवतो, जे पाहिजे ती वस्तू बनवतो.
हो ना.
हो. आणि माझे हा हात बघा, हात.
बघा काकांचे हात बघितले ना तर बघा कसे आहेत, आणि हे असे हात असताना सुद्धा एवढ्या सुंदर अशा कलाकृती त्यांच्या हातून घडत आहेत. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. धन्यवाद काका. अशा कलाकृती MAHARASHTRAमध्ये कुठंच पाहायला भेटणार नाहीयेत आपल्याला.
आणि ही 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 सगळी मेहरबानी म्हणजे भाऊंची, बाबांची. मला या अशा ठिकाणी आम्ही आलो का बा बाबाच्या परिसरामध्ये आलो तर मला असं वैकुंठमध्ये असल्यासारखं वाटतं.
छान.
आणि मला बाबाने भाऊने ज्यावेळेस आपलं काही जमत नव्हतं आपल्या त्यावेळेस बाबाने भाऊने मला कळी उचलून धरलं. आता आम्ही कुठे जाणार नाही, काही नाही, बाबाच्या सोबत भाऊच्या सोबतच इथेच राहणार.
Thank you. तर पाहू शकता आपण किती अशा सुंदर अशा या ठिकाणी कलाकृती लाकडापासून तयार करण्यात आलेल्या आहेत. एकदम रेखीव कोरीव अशा खूपच छान अशा ह्या कलाकृती आहेत. फक्त आणि फक्त लाकडामध्ये ह्या बनवण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य या ठिकाणी आपण भेट द्यावी. खरंच बघण्यासारख्या ह्या कलाकृती आहेत आणि हे फक्त आनंदवनमध्येच आपल्याला पाहण्यासाठी भेटतील. तर एक वेळ नक्की आपण या आनंदवनला भेट द्यावी ही मी सगळ्यांना विनंती करत आहे. धन्यवाद.
आणि हे बघा सर, हे बॅलेन्स आहे, ही बॅलेन्स सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ही लाकडाची बनवलेली आहे.
हे बघा अजून एक हे, हे बघा,
आणि हे बघा, हे एक ते दीड मिनिट फिरणार, परत ते उभी होणार, हो, स्वतः स्वतः उभी होतो.
हो का? हां, बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो किती सुंदर असं बॅलेन्सिंग याच्यामधून करण्यात आलेलं आहे. कुठेही न पडता ते फिरून आपोआप स्वतःच्या पायावरती उभा राहत आहे. ह्याच्यातून खूप मोठा संदेश जात आहे. बघा, पूर्णपणे मूर्ती ते जे आहे ते पूर्ण जागेवरती थांबलेले आहे, स्टॉप झाले, म्हणजे किती जबरदस्त बॅलन्सिंग केलेलं आहे त्याचं. तर मित्रांनो पाहू शकतो ज्या ह्या कलाकृती ज्यांनी केलेल्या आहेत त्यांची इथं पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पूर्णपणे माहिती दिलेली आहे याच्यामध्ये.
एक वेळ आपण अवश्य वाचा ही माहिती, खूपच आणि वाचण्यासारखी असणार आहे. त्यामुळे आपण सर्व सर्वांनी एकदा वाचावी अशी मी विनंती करतो.
या बाटल्यामध्ये.
हे बघा, बाटल्यांमध्ये अजूनही किती सुंदर अशा कलाकृती तयार करून त्यांनी ठेवलेल्या आहेत. आपण विचारसुद्धा करू शकत नाही की एवढ्याशा छोट्याशा ह्या तोंडामधून एवढी मोठी ही कलाकृती त्या बाटलीमध्ये साकारलेली आहे त्यांनी. असे खूप त्यांनी कलाकृती या ठिकाणी केलेल्या आहेत.
What is the Papa?
बघा, तर पाहू शकता आपण किती सुंदर अशा कलाकृती याच्यातून साकारलेल्या त्यांनी पूर्ण लाकडामध्ये. आणि या कलाकृतींचा कोणत्याही प्रकारे सेल केला जात नाहीये, फक्त आणि फक्त या बघण्यासाठीच या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि या याच ठिकाणी तयार केल्या जातात.
Papa. Papa.